सगळ्या गोष्टीची शहानिशा त्यांनी जर का अशा पद्धतीनं आम्हाला दादांच्या श्रद्धांजलीचे बॅनर लावावं लागते तर ते आम्हाला म्हणजे हे विचार करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्या आपल्या पद्धतीनं जे काही राष्ट्रवादीमध्ये काम करणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, हे त्या ठिकाणी त्यांना वाटतं की असं कसं होऊ शकतं, त्याच्यामुळं ते ह्याची चौकशी शेवटी होईल, चौकशी समिती गठीत होईल, सगळ्या गोष्टीची शहानिशा त्या ठिकाणी होईल आणि जो काही विषय नेमकं काय झालंय ते कळायलाच मार्ग नाही. म्हणजे अवघ्या अक्षरशः एक 10-5 सेकंद जरी तेवढे जर का ते दुर्दैवी जो काही तो काळ होता तो जरी तेवढा जर हे झाला असता तर ते त्या एअरस्ट्रीपवर जे काही आहे, त्या विमानतळावर, त्या एअरस्ट्रीपवर तिथं ते विमान लँड झालं असतं. कारण मी तिकडं जाऊन, मी त्या घटनास्थळावर जाऊन पाहणी केली, पाहिलं की नेमकं काय आहे, तर तिथं लक्षात येतं की फक्त एक 2-5 सेकंद तेवढे जर का दुर्दैवी टळले असते तर ते विमान त्या धावपट्टीवर, त्या एअरस्ट्रीपवर जे काय आहे लँड झालं असतं. त्याच्यामुळे आम्ही सगळेच जण याच्यामधनं काय नेमकं झालेलं आहे, विमानात खराबी होती का, काय नेमकं झालंय, याच्या बाबतीतलं जे काही सत्य आहे ते समोर आलं पाहिजे. यासाठी लोक मागणी करतायत, याची चौकशी होईल आणि समोर सगळ्या गोष्टी निश्चितपणाने येतील.
घातपाताची शक्यता वर्तवली जाते, तुम्ही विशेष काही मागणी करणार आहात का, वरिष्ठांना भेटणार आहात या संदर्भात मुख्यमंत्र्यांना वगैरे?
नाही, आम्ही सगळ्यांनी आमचं जे काही विधिमंडळ पक्षाची बैठक जी काही झाली त्याच्यामध्ये आम्ही सर्वानुमते आमची त्याच्यावरही एक मत झालं की ह्याची वरिष्ठ पातळीवर या अपघाताची चौकशी ही झाली पाहिजे आणि ज्या काही गोष्टी आहेत, जे काही घटना घडली आहे ते सर्व महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. आणि आता त्याच्यामध्ये ब्लॅक बॉक्स जो काही आहे त्याच्यातही सगळ्या गोष्टीचा उलगडा होणार आहे, काय काय नाही त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी या येणार आहेत. नेमकं इंजिनमध्ये खराबी आली होती, त्याच्यामध्ये पूर्ण त्या कॉकपिट मधला डाटा, त्याच्यामधलं व्हॉइस रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळ्या गोष्टी समोर येतील आणि सत्य लोकांच्या समोर येईल.
तुमचा आणि दादांचा संवाद.
तो जो ब्लॅक बॉक्स जो आहे तो सार्वजनिक केला पाहिजे का?
हो, निश्चितपणानं त्याच्यामध्ये आलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सार्वजनिक ह्या निश्चितपणानं झाल्या पाहिजेत. सगळ्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे की नेमकं काय झालेलं आहे.
तुमचा आणि दादांचा नेहमीच संवाद व्हायचा बीडच्या विकासाच्या अनुषंगाने.
विलिनीकरणाबाबत चर्चा.